तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. मध्ये आज बाबा आणि आजी सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण अभंगाला सुरुवात करूया.
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा. तेणे जीवा सुख नव्हे, तेणे जीवा सुख नव्हे. येरते माईक दुःखाची जनती, येरते माईक दुःखाची जनती, येरते माईक दुःखाची जनती. नाही आदी अंती अवसान, नाही आदी अंती अवसान. येरते माईक दुःखाची जनती, येरते माईक दुःखाची जनती.
अविनाश करिया
बोलिया ऐसे, अविनाश करिया बोलिया ऐसे.
लावी मना
पिशे गोविंदाचे, लावे मना पिशे गोविंदाचे. येरते माईक दुःखाची जनती, येरते माईक दुःखाची जनती.